मित्रांनो, आज या ठिकाणी आपण भिगवणच्या उपबाजार समितीत म्हणजे उपबाजार भिगवण इथं आलेलो आहे. तर या ठिकाणी बघू शकतो की मुलांनी साहेब आहेत आपल्याबरोबर, इथले ह्या मार्केटचे कर्मचारी. तर आपण त्यांना विचारू आजचा बाजार कसा होता. तर सांगा कसा होता बाजार आजचा?
बाजार आता श्रावण चालू झालेला आहे.
हां
थोडी आवक पण कमी राहणार आहे, व्यवहार कमी राहणार आहे.
हां
कसं आहे, श्रावण एक आपल्या हिंदू धर्मातला एक पावित्र्य असणारा एक महिना आहे.
हां
त्यामुळे या महिन्यात जरा माणसं कसं असतात, मटण, मासे किंवा इतर काय मांसाहारचं प्रमाण कमीच असतं.
हां हां हां
त्यामुळे त्याचा परिणाम ऑटोमॅटिकलीच आपल्या बाजारावर सुद्धा होतो.
हां हां
तिथल्याच बाजारावर नाही तर सगळ्याच बाजारावर होतो.
हां हां
तुम्ही मागं बसून बघू शकता, आपलं मच्छी मार्केटला सुद्धा आज आवक जरा शांतच आहे आणि खरेदी विक्रीचा व्यवहार आवक असली तरी त्याला गिराईक कमी राहते आता.
हां बरोबर बरोबर.
की गर्दीचं प्रमाण ध्यानात येईन तुमचं, विक्रीचं एकदम शांत वातावरण एकूण महिनाभर जाणार. त्याच्या पुढला बाजार
हम्म,
कमीच राहणार आहे जरा थोडा. एवढा महिना जरा व्यवहार कमी, बाजार टाईट आहे विक्रीला, पण आवक थोडी कमीच आहे.
हम्म, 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 हम्म. आणि आवक किती होती पण?
आवक आता 1,500-2,000 पैसे गिर पण आवक 1,500-2,000 होणार की त्यात.
हां हां
पाळणारी लोक जास्त आहेत.
हां. बोकडांची आवक कशी होती?
बोकडाची आवक एक 400, 300, 400च्या आसपास आहे की.
बर बर.
तरी काय काय माणसं भविष्याचा विचार करून घेणारे आहेत, असं नाही असं नाही
हम्म, हम्म, हम्म.
की महिनाभर सांभाळलं तर ते आपलं 2 रुपये होत्या, 4 दिवसांनी टाईट व्हायचं ते आज होणार एवढे.
हां हां. या ठिकाणी बघू शकता तुम्ही अशा शेळ्या आपल्याला या बाजारामध्ये बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. राहुल जाधव. एक बी नाही, 100च आहे माझ्या.
या भिगवणच्या बाजारामध्ये हे बघू शकता अशा पद्धतीचे शेळ्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात.
युट्यूब.
त्याबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता अशा वेगवेगळ्या क्वालिटीच्या शेळ्या आपल्याला या भिगवणच्या बाजारामध्ये बघायला मिळतात.
अहो 2 मिनिटं ऐका, जी माणूस 8,000 द्या म्हणला, आम्ही 500 रुपये प्रेमानं वाढवलं तुम्हाला. जाऊ द्या, तुमचं तेवढं
मित्रांनो या ठिकाणी बघू शकता या शेळ्या 40,000 रुपये किंमत सांगतायत, ते बघू शकता तुम्ही.
कमी जास्त करून देऊ.
किती होईल?
होईल शेट, 30,000ला, 30ला देऊ शेतकऱ्याला.
बरं बरं.
हा.
मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर सांगा. 9049 742294. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी हे बोकडं बघू शकता. हे 22,000 रुपये किमतीपर्यंत सांगतायत. ते बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हे पाट बोकड साधारण किती किती किंमत सांगताय?
9.5 सांगितली होती मी.
हा.
फायनल करून बाबाला पळा न्यायच्यात.
हा.
हा, त्यांना पळा शिळी पळाची, त्यामुळे त्याला 7.5 फायनल देऊन टाकले.
हा. 7.5ला?
हो, 7.5ला.
तर मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी अशा प्रकारचे पाट बोकड आपल्याला या भिगवणच्या बाजारमध्ये बघायला मिळतात. जर कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही या बाजारामध्ये येऊन अशा प्रकारे खरेदी करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हे बोकडच आहेत ना दोन्ही? तर ही दोन्ही बोकडं बघू शकता 15,000ला जोडी. हा, 15,000ला जोडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. हे बघू शकता तुम्ही. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी हे बघू शकता तुम्ही 5,000पासून ते 7, 8 ते 10,000 पर्यंत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता. त्याचबरोबर हे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचे शेळी बोकड आपल्याला या भिगवणच्या बाजारामध्ये बघायला मिळतात. हे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी हे बघू शकता हे 14,000 रुपये जोडीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. हे त्याची टोटल खरेदी झाली, त्याची 14,000 रुपये प्रमाणे खरेदी झालेली आहे मित्रांनो. हे बघू शकता. तर मित्रांनो, हा होता भिगवणचा बाजार. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता किंवा तुम्हाला ह्या जो नंबर आहे त्या नंबरवरती सुद्धा तुम्ही फोन करून खरेदी करू शकता.